म्हणजे आम्ही बाकी काय सांगायची गरज नाही आपण मगापासून प्रांजल पाटीलचं बोलणं इथं ऐकलं त्या जिवंत हाडा मांसाच्या उदाहरणापेक्षा आणखी दुसरं उदाहरण द्यायची गरज नाही सगळं सगळं आहे आमच्याकडं तरी आम्ही जर अपयशी ठरत असलो आणि दृष्टी नसली तरी जर प्रांजल पाटील यशस्वी ठरत असली तर, तर नेमकं काय का यशाचं गम काय याचाही शोध आपल्याला कधीतरी घेता आला पाहिजे निश्चितपणे आम्हाला त्याही दृष्टीनं कधीतरी पाहता आलं पाहिजे पेले फुटबॉल सम्राट म्हणून ओळखला जातो पण घरची परिस्थिती काय वडील बूट तयार करायचे आणि बूट तयार करायचे त्याच्या कामात तो वडिलांना मदत करायचा बॉल घ्यायला पैसे नाहीत फुटबॉल खाणणार कुठून खेळणार कुठून कसं काय करणार पण त्यांनी परिस्थितीला दोष नाही दिला त्यांनी पायमोजे काढले त्या पायमोजेत कागदाचे कागदाचे ठिगळे टाकायचा कापडाचे ठिगळे टाकायचा त्या पायमोजाचा बॉल करायचा आणि त्या फुटबॉल त्याला करून तो खेळत बसायचा त्या पायमोजाच्या फुटबॉलवर खेळून खेळून पेले जगाच्या फुटबॉल विश्वातला सम्राट झाला ही वस्तुस्थिती आम्ही कधीतरी बघायला हवी मला जर फुटबॉल उत्तर मिळालं असता तर मीही यश मिळवलं असतं या बोलण्यात कुठंच काही तथ्य नाही ही गोष्ट या मी प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे परिस्थिती तुमच्या यशाचा अडथळा कधीच ठरवू शकत नाही ही सगळ्यात पण जी माणसं स्वतःच्या परि परिस्थितीचा भाऊ करून त्याला आपल्या अपयशाचे धनी मानतात ती खर तर कधीच आयुष्यात यशस्वी होत नाहीत पण स्वतःच्या परिस्थितीला जी स्वतःची ताकद बनवतात ती माणसं मात्र निश्चितपणे यशस्वी होतात हा सगळ्यात सगळ्यात मोठा अनुभव हे स्टीव्ह जॉबचं नाव घेतो आयफोनचं निर्माण ज्यांनी केलं आयपॅड निर्माण केलं सगळं ऍपलचं निर्माण ज्यांनी केलं तो स्टीव्ह जॉब परिस्थिती काय त्याची शाळा सोडून दिली सातवीत नाही मला हे आवडतच नाही मला जमणारच नाही घरची परिस्थिती बेताची करावं काय म्हणजे हरे कृष्ण मंदिरात तो वार लावून जेवायचा तो स्टीव्ह जॉब्स खायचे वांदे होते त्याचे पण तो आज जगातला सर्वोत्तम श्रीमंत झाला तो स्टीव्ह जॉब्स काय सांगतो परिस्थिती तुम्हाला कधी शरण आणत नाही तुम्ही परिस्थितीला शरण जाता ही वस्तुस्थिती आम्ही लक्षात घेतली पाहिजे माणसं मोठी झालीत काहीच नव्हतं त्यांच्याकडे परिस्थितीला ते अपयशाचे धनी नाही ते परिस्थितीला ताकद बनवत राहिले म्हणून यशस्वी झाले ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आम्ही एखादा प्रयत्न करतो अपयशी ठरतो आणि नंतर सरळ नाही आपल्याला जमणारच नाही आहे काय एडिसनने नव्यानं प्रयोग केले अपयशी ठरला शान शंभराव्या प्रयोगावेळी तो यशस्वी झाला त्याला विचारलं हे नव्याण्णव प्रयोग वाया गेले असं तुम्हाला नाही का वाटत तुम्हाला अजिबात नाही या नव्याण्णव प्रयोगाने मला शिकवलं योग्य कसं करायचं तेव्हा मी शंभराव्या वेळी यशस्वी झालो अपयश तुम्हाला शिकवण्यासाठीच येतं अपयश तुमच्यातल्या चुका दाखवण्यासाठी येतं अपयश तुमच्यातल्या कमतरता दाखवण्यासाठी येतं हे अपयशच तुम्हाला सुधारत जातं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पण काही माणसं सातत्यानं अपयशाची चर्चा करत बसतात सातत्यानं प्रभावाची चर्चा वस्तुस्थिती कशी नेमकी तयार होणार म्हणजे मध्यंतरी भारतीय पत्रकारांचं एक पथक जपानला गेलं होतं ज्या जपानच्या हिरोशिमा नागासाकीवर बॉम्बस्फोट झाले त्या शहरांचं दर्शन ते करत होते त्यांच्याबरोबर एक वाटाडा दिला होता आणि त्या हिरोशिमा शहरातनं फिरता फिरता ते एका प्रचंड मोठ्या इमारती समोर आले आणि त्या वाटाड्यानं सांगितलं हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर ज्या अनुभॉम्बस्फोट झाले त्या स्फोटामध्ये ही दोन शहरं उद्ध्वस्त झाली आणि त्या उद्ध्वस्त शहराच्या पुनर्वसनाचं केंद्र या इमारतीत आहे पुनर्वसनाचं काम या इमारतीतनं चालतं आणि या पुनर्वसन समितीचे अध्यक्ष आहेत मॅक हायव्हर्टन भारतीय पत्रकारांना आश्चर्य वाटलं अरे ज्या मॅक हायवर्टन मुळे तुमच्या हिरोशिमा नागासाकीवर अनुभव पडले त्याच मॅक हायवर्टनला तुम्ही पुनर्वसन समितीचं अध्यक्षपद कसं काय देता तो जपानी वाटाळ्यात शांतपणे म्हणाला जपानी माणूस पराभवाची वारंवार चर्चा करत नाही हे जपानी माणसाच्या सगळ्यात पराभवाची वारंवार चूक सुधारायची पुढं जायचं सातत्यानं त्याची चर्चा नाही करत बसायची जपान सगळ्या क्षेत्रामध्ये का पुढं आहे याचं कारण सगळ्यात ती माणसं पराभवाला फार महत्वच देत नाहीत महत्त्व द्यायचं झालं तर विजयाला महत्त्व द्या महत्त्व द्यायचं झालं तर यशाला महत्व द्या पराभवाला कसलं महत्व देता हा त्याच्यातून शिका सुधारा आणि पुढे चालू लागा हा सगळ्यात महत्वाचा विषय एक वाट बंद झाली दुसरी वाट नाही असं होत नाही कधी निश्चितपणे आपण काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत एका क्षेत्रामध्ये घुसला चालत चालत तर पोहोचल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ही भूमिका जोपर्यंत तुम्ही घेत नाही तो तोपर्यंत तिथं पोचत नाही ज्या माणसाकडे दुसरे पर्याय उपलब्ध असतात ती माणसं त्या क्षेत्रामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे म्हणजे आमचा तानाजी कोंडाना घ्यायला गेला आणि लढता करता तानाजी मरला आणि बघता बघता सगळं मग आपलं मराठी सैन्य पळून यायला लागलं आता किल्ला गेला तानाजी मेला त्यावेळी तानाजीचा भाऊ सूर्याची त्यांनी काय केलं गडावरनं खाली उतरणारे दोर पहिल्यांदा कापून टाकले आता लढा नाहीतर गडावरनं उड्या टाकून मरा दोनच पर्याय ठेवले मराठी सैनिकांनी मरणं नाही लढणं पसंत केलं आणि कोंडांना जिंकला परत फिरायच्या सगळ्या दोऱ्या पहिल्यांदा कापून टाका यायचंय ना इकडं सगळे दोर कापून टाका कारण जोपर्यंत तुमच्याकडे पर्याय आहे तोपर्यंत तुम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण क्षमतेनं त्या रस्त्यावर चालूच नाही शकत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे एकदा घुसला ना सगळे रस्ते कापून टाका सगळे धोरण आता फिरायचं नाही तोपर्यंत चिंतक नाही तोपर्यंत तो फिरायचं नाही ही गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात